खरं तर व्हिडिओ अपलोड करण्यासाठी मला बराच उशीर झालेला आहे. तर आज गुरुवार आहे आणि साईबाबांचा उपवाससुद्धा आहे. त्याचबरोबर मी घरामध्ये एक महत्त्वाचं काम करणार आहे, ते म्हणजे पाण्याच्या टाकीला कवर बनवायचं आहे आणि शॉपिंग करायला गेलेली आहे. असं बरंचसं काही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर बघू शकता पक्ष्यांनी छोटी छोटी पिल्लं दिलेली आहेत. तर काही दिवसांपूर्वी मी अंडी बघितली होती, तर आता ती पिल्लं झालेली आहेत. तर हे तिसऱ्यांदा का चौथ्यांदा आमच्या गार्डनमध्ये अशा प्रकारे पक्ष्यांनी पिल्लं दिलेली आहेत. गुरुवार हा माता लक्ष्मी विष्णू भगवान यांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. तर आज गुरुवार आहे आणि मला आता पूजासुद्धा मांडायची होती साईबाबांची. सुरुवातीला देवघरामधील देवांची पूजा करून झाली. झाडांना सध्या फुलांचं प्रमाण कमी झालेलं आहे, कारण काही दिवसांपूर्वी आम्ही गावाला गेलो होतो. तर या चार एक दिवसांमध्ये बरीचशी झाडंही उन्हामुळे खराब झाली आणि त्यांची पालवीही जळून गेली, त्यामुळे फुलं हे कमी यायला लागलेली आहेत. तर असे महत्त्वाची पूजा वगैरे असली तर त्या दिवशी शक्यतो मी फुलं विकत आणत असते. आणि आता झाडांना गोकर्णाची फुलं भरपूर प्रमाणात यायला लागलेली आहे. तर आज गोकर्णाची फुलं भरपूर निघाली आणि मनामध्ये विचार आला, आज आपण पूर्ण देवघर हे ब्ल्यू कलरने बनवूया. म्हणजे ब्ल्यू कलरची फुलं किती उठून दिसतात ना आपल्या देवघरामध्ये, मनाला प्रसन्न करणारं असतं. आणि आपल्या झाडाला अशी जर फुलं लागली तर आपलं मन खरंच प्रसन्न होत असतं. आणि पूजेमध्ये आपण ज्यावेळेस पूजापाठ करतो तर थोडीफार फुलं तर हवीच, तेव्हाच आपलं मनसुद्धा तिथे लागत असतं. कारण येणारा सुगंध आणि ती कलरफुल दिसणारी फुलं आपलं मन मोहून घेत असतात. पूजा करून झालेली आहे आणि आजचा मी दिवस कसा पूर्ण घालवलेला आहे, म्हणजे आता पुढे काय करणार आहे, तर चला आपण थोडं फुलांच्या बागेमध्ये फिरूया. तर रंगीबेरंगी फुलांनी बहरलेलं आपली बाग असते ना, तर तुम्हाला खरंच वाटलं असेल हे फुलं रिअल आहेत का की बाग आहे, नाही ही साडी आहे. तर ह्या साडीपासूनच मी त्या पाण्याच्या टाकीला कव्हर बनवणार आहे. जी माझी गॅलरी आहे ती बेडरूमला लागूनच आहे आणि त्या ठिकाणी भरपूर झाडं ठेवलेली आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मी सुरुवातीला गोल राऊंडमध्ये कपडा कट करून घेतला. नंतर झाकणाची जी बाजू आहे त्या लेवलमध्ये परत एक राऊंड कट करून घेतलेला आहे आणि खालची बाजू बघू शकता या ठिकाणी फ्रिल येणार आहे.
आणि ही खालची बाजू राहणार आहे, कारण आपल्याला हे करणं जरुरी आहे, कारण हा भाग मोठा आहे, नंतर वरती निमुळता भाग झालेला आहे, म्हणून मला हे तीन पार्ट करावे लागलेले आहेत. शिवणकाम तर घेतलेलं आहे हातामध्ये करायला, पण बाहेरसुद्धा जायचं आहे आणि मला हे दोन तीन तासामध्ये पूर्ण करायचं होतं, पण खरं वेळ होऊन गेला. सगळं काम आवरून आपल्याला वेळ तर होतच असतो. आता जवळपास साडेपाच होत आलेले होते आणि मला बाहेर जायचं होतं, तर मी निघालेली आहे. तर आज पोर्चमध्ये बघू शकता वरच्या बाजूला मी हँगिंग लावलेलं आहे, तर याचा अशा प्रकारे बंच झालेला आहे पानांचा आणि दिसायला खूप सुंदर दिसत होतं. तर म्हटलं चला आपण या ठिकाणी हँगिंग म्हणून हे लावूया. तर मेन एंट्रीला अशा प्रकारे लावलेलं आहे. मार्केटला गेली आणि तिथे मी साईबाबांच्या मंदिरातसुद्धा आलेली आहे. काय झालं, बाजार झाला करून आणि रस्त्यामध्ये साईबाबांचं मंदिर लागलं आणि जाता क्षणी तेव्हाच आरती सुरू होती. मला ती आरतीसुद्धा मिळालेली आहे आणि त्याच्यानंतर घरी आली. घरी आल्यानंतर परत मला बाहेर जायचं होतं, थोडाफार किराणा घ्यायचा आणि याच्यामध्ये हे कलरसुद्धा घेतलेले आहेत. तर हे पेंटिंगचे कलर्स आहेत, तर याच्याने मी नंतर जे काही बनवेल तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. आणि घरातील जे काही लागणारा किराणा म्हणा किंवा इतर साहित्य, तर आणखी एक वस्तू या ठिकाणावरून मी घेणार आहे बरं का, आणि खूप छान आहे ती वस्तू. आणि मला आज मसाल्याचा डब्बासुद्धा घ्यायचा आहे. तर मला दोन मसाल्याचे डब्बे माझ्या घरामध्ये हवे होते. सगळ्यात फेवरेट आणि आवडती वस्तू आज मला खरेदी करायची होती, ते म्हणजे छोटीशी ही स्टीलची बादली घेतलेली आहे. खरं तर हे काम उन्हाळ्यात करण्यासारखं असतं, परंतु उन्हाळा एवढा कडक होता आणि उन्हाळ्यामध्ये फार गरमी व्हायची आणि कामामध्ये मन लागत नाही. तर म्हटलं चला आता पावसाळा तर सुरू होणारच आहे, परंतु आपल्या ज्या काही कुंड्या आहेत, काही थोडंफार डिझाईन करायची आहे, थोडे बदल करायचे आहे, गार्डनमध्ये बदलायचं आहे, तर आपण कलर्स वगैरे खरेदी करू, ब्रश खरेदी करू. तर ही छोटीशी खरेदी. तर आंब्याचा सीझन आहे आणि आंब्याच्या वस्तू बनवल्या नसतील असं होऊ शकतं का? नाही. तर मी अशा प्रकारे आमपापडी बनवलेली आहे. माझ्याकडे आंबे भरपूर होते, त्या पिरियडमध्ये मी ही पापडी बनवून ठेवली. म्हटलं आपल्याला कधीतरी बदल म्हणून अशा गोष्टी पाहिजे असतात आपल्या घरामध्ये. त्याच्यानंतर बघूया आता मी थोडंफार शिरा बनवणार आहे. आज सायंकाळी म्हटलं चला आपल्याला नैवेद्य द्यायचा आहे, तर आंबे आहे आणि आंब्याशिवाय आपला शिरा बनवू शकतो का बरं? नाही ना. तर म्हटलं आज आपण आंब्याचाच शिरा बनवूया. तर छान कलर आलेला आहे मस्तपैकी. तर अशा प्रकारे मी हा नैवेद्य बनवलेला आहे. कोणताही सीझन असला का त्या सीझनमध्ये ती फळं आपल्याला मिळतात आणि त्याचा आस्वाद आपण सगळेजण घेत असतो आणि आठवण म्हणून एखादी वस्तूसुद्धा बनवत असतो. आणि अशा प्रकारे हा शिरा बनवलेला आहे आणि जी बादली आणली होती ना त्याच्यामध्येच ठेवलेला आहे. तरी छोटीशी बादली आपल्याला कधीकधी वाढण्यासाठी सुद्धा उपयोगी पडू शकते. आपण याच्यामध्ये भाजीसुद्धा टाकू शकतो, आपल्याला हवी ती वस्तू आपण यामध्ये ठेवून वाढू शकतो.
आणि आज गार्डनमध्ये फुलंसुद्धा खूप छान लागलेली होती, म्हणजे पिंक कलरमध्ये इतकी फुलं लागलेली होती ना. तर अशा प्रकारचं झाड माझ्याकडे दोन आहेत, एक निळ्या कलरचं आहे आणि हे गुलाबी कलरचं आहे. आपल्या गार्डनमध्ये अशा झाडांचा सुद्धा समावेश असणे तेवढंच महत्त्वाचं आहे. चला आता राहिलेलं काम आपल्याला पूर्ण करायचं आहे, म्हणजे या टाकीला आपण कवर शिवत आहोत ना ते पूर्ण करायचं होतं. आणि पूर्वी मी अशा प्रकारे बेडशीट टाकायची आणि ते बेडशीट काय व्हायचं हवेने खाली उडून पडून जायचं. तर म्हटलं चला आम्हाला आयडिया सुचली की मग आपण साडीचं कवर का नाही शिवू, कारण आपल्याकडे भरपूर साड्या अशा पडलेल्या असतात, त्यांचा उपयोग आपण काय करावा आपल्याला भरपूर प्रश्न पडतो. आपल्याला कुणाला द्यायचं म्हटलं का ते सुद्धा आवडत नाही. तर आपल्या ज्या छान साड्या असतात, कलरफुल असतात, तर काही काही कमी वापरलेल्या असतात, त्यांचा आपण अशा प्रकारे सुद्धा उपयोग करू शकतो. सुरुवातीला माप घेताना खरंच कळत नव्हतं की कशा प्रकारे माप घ्यायचं आहे, पण म्हटलं चला आता टाकीचा घेर तर खूप मोठा आहे, सुरुवातीला आपण घेर घेऊया, त्याच्यानंतर वरची बॉडी आहे त्याला आपण जॉईंट देऊया, त्याच्यानंतर वरती झाकणाचं वेगळं कलर बनवूया. तर जे खालचा जो भाग आहे त्याला मी नॉट पट्टी बनवलेली आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे एक, दोन आणि तीन, तीन नॉट बांधलेले आहेत, कारण हे ओपनसुद्धा होऊ शकतं पूर्ण. आपल्याला टाकीला जर घालायचं म्हटलं तर डायरेक्ट हे आपण अशा प्रकारे टाकून तिथे नॉट बांधून घ्यायच्या, म्हणजे हे एक प्रकारचं छान कवर झालेलं आहे. आपल्याला इझिली ते काढता येईल आणि लावता येईल. आणि झाकणाचा जो भाग आहे तो मी वेगळा केलेला आहे, त्यालासुद्धा वेगळी नॉट लावलेली आहे. तर हा माझा पहिला प्रयत्न होता. तर म्हटलं चला आपण साडी खराब झाली तरी चालेल, कारण ती जुनी आहे, पण आपण प्रयत्न तर करून बघूया. तर तुम्हाला जर तुमच्यापैकी कोणी शिवणकाम करणारे असतील तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे आपले प्रयत्न नक्कीच करून बघत चला, कारण आपण याच्यामधूनच काहीतरी वेगळं हे शिकत असतो. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली टाकीबद्दल कवर शिवण्याची, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर अशा छान छान व्हिडिओना लाईक करा, शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम साईनाथाय नमः.